आणि आपलं जे प्रोजेक्ट आहे ते बनल्यानंतर असं दिसणार आहे, ते तुम्ही बघू शकाल. एरिया हा आपला प्रॉपर प्रोजेक्ट. तर नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर रेरे स्वागत करतो तुमचं आपल्या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण फार आगळा वेगळा व्हिडिओ बघणार आहोत आणि आपल्या नाशिकमधील पहिला 3D farm house बघणार आहोत. माझ्या पाठीमागे जी काही तुम्ही मशीन बघताय ती आहे 3D machine आणि आज मी तुम्हाला 3D form हाऊसचं जे काम चाललेलं आहे ते बघताय, त्याची आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. आणि हे जे 3D farm house आहे ते फार्म हाऊस आमच्या CDIL कंपनीने बांधायला घेतलेले आहे आणि जी काही मशिनरी वगैरे आहेत ते सुद्धा आपल्याच आहेत. आणि हे जे तुम्ही आता मॉडेल बघताय ते मॉडेल इथं आहे, आपण इथे बघू शकाल. आपण तिथे पण गेल्यावर बघू. हे इकडनं मेन डोर आहे, इकडे आपले इथे टॉयलेट, इकडे बेडरूम आणि कंबाईन हॉल आहे इथे. सो आपण आता इथे आपलं जे काम चालू आहे ते आपण डायरेक्टली जागेवर जाऊन बघू. या मशीनचे जे ऑपरेटर आहेत त्यांच्याकडून काही मार्गदर्शन घेऊया. हे आहेत आदर्श शिंदे, या मशीनचे ऑपरेटर. यांच्याकडून आपण काही या प्रोजेक्टची माहिती घेऊया आणि हे मशीन कशा प्रकारे काम करतं आणि या कामाचे फायदे वगैरे काय आहेत ते आपण यांच्याकडून जाणून घेऊ.
नमस्कार, माझं नाव आदर्श शिंदे आहे. हा जो आपण बघताय, हा आपला 3D printer आहे, जे नॉर्मल कंस्ट्रक्शन पेक्षा फास्ट काम करतो. म्हणजे तुम्ही जर 1 BHK बांधायचे असेल 750 स्क्वेअर फुटाचं, तर आपण 4 ते 5 दिवसात ह्याचं बांधकाम पूर्ण करतो. ह्याचा एक फायदा हे आहे की तुम्हाला पाहिजे ते डिझाईन तुम्ही ह्याच्यात करू शकता. दुसरं, हा जो थर्मल इन्सुलेशन ठेवलेला आहे, कॅव्हिटी वॉल ठेवलेली आहे, ते थर्मल इन्सुलेशनचं काम करते, जेणेकरून तुम्ही इलेक्ट्रिशियन, प्लंबिंग हे तुम्ही ह्याच्यात ऍड करू शकता.
हे आपले जे काम चालू आहे किती दिवसात पूर्ण होईल?
सर, आता हे काम चालू आहे, आपलं 4 दिवसाची प्रिंट आहे. 4 दिवसात आपलं कम्प्लीट होऊन जाईल हे सगळं काम. पण आपण हे थोडं स्लो करतोय, जेणेकरून पहिली साईट आहे नाशिकमधली, म्हणून जे येणारे क्लायंट आहेत त्यांना दाखवण्यासाठी आपण हे स्लो काम करतोय.
या कामामध्ये आणि आपल्या रेग्युलर कामामध्ये फरक काय आहे सांगू शकाल का?
हा सर, नॉर्मल कन्स्ट्रक्शन मध्ये तुम्हाला पाहिजे तशी डिझाईन करू शकत नाही. तुम्हाला डिझाईन, या इकडे तुम्हाला डिझाईन दाखवतो. हे बघा, नॉर्मल कन्स्ट्रक्शन मध्ये तुम्ही अशी पॅरामेट्रिक डिझाईन देऊ शकत नाही. त्यामुळे आपण 3D मध्ये हवी ती डिझाईन, तुम्ही जे डिझाईन बनवाल ते आपण वॉलवरती डिझाईन करू शकतो. हा एक त्याचा बेनिफिट आहे.
याची लाईफ किती वर्ष आहे, किती वर्ष हे टिकू शकतं आपलं हे बांधकाम?
सर, हे 100 वर्षाची लाईफ आहे याला. नॉर्मल कन्स्ट्रक्शन जेवढं हे होतं ना, ते त्याच्या एवढीच याची लाईफ आहे. पूर्ण कॉन्क्रीट आहे.
आणि हा एवढा जो स्पेस दिसतो यामध्ये आपण काय काय करू शकतो?
सर, हे कॅव्हिटी वॉल आहे आपली. ते इन्सुलेशन थर्मलचं काम करतं, म्हणजे तुमचं हीट प्रूफ, साऊंड प्रूफ आणि वॉटर प्रूफ असं हे तिन्ही ह्याच्यामध्ये हे होतं. दुसरी गोष्ट, तुम्हाला ह्याच्यात इलेक्ट्रिशियन आणि प्लंबिंग दोन्हीही गोष्टी हायर करू शकता.
आणि हे साधारणतः आपण आपलं हे जे काम आहे आपण जास्तीत जास्त किती मोठं करू शकतो?
जास्तीत जास्त रुंदीला आपण 45 फूट आणि लांबीला 100 फूट असं वन टाइम आपण काम करू शकतो.
आणि आपल्याला पाहिजे तसे आपल्याला डिझाईन मिळू शकतं का?
हा सर, तुम्हाला पाहिजे तसं डिझाईन मिळू शकतात. जे 3D मध्ये डिझाईन शक्य आहे ते आपण ऑल ओव्हर डिझाईन करू शकतो. पॅरामेट्रिक डिझाईन ज्या बी आहेत त्या.
ओके, आणि हे जे तुम्ही मटेरियल जे वापरताय ते कोणतं आहे सांगू शकाल का?
सर, हे आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते M40चं मटेरियल यूज करत आहे आता ह्या कामासाठी.
साधारणतः एका दिवसामध्ये किती काम होतं आपलं हे?
सर बघा, आपलं आता हे जे कन्स्ट्रक्शन चालू आहे ते साधारणतः एका दिवसामध्ये आपण 2 फूट उचलू शकतो.
आणि यावरून आपण काय करणार आहोत किंवा काय करू शकतो?
सर, अजून हा सर, रुफिंग साठी तुम्ही काय करतात, तीन प्रकारे आपण ह्याच्यावरती रुफिंग करू शकतो.
सनरूफ.
नॉर्मल स्लॅब म्हणलं तरी टाकू शकतो हे करून. दुसरा ह्याच मटेरियलने स्लॅब प्रीकास्ट बनवून आपण वरती असेंबल करू शकतो.
आता हे जे तुम्ही काम बघताय हे फक्त 2 दिवसातच काम आहे. आणि पहिली गोष्ट, हे जे आपण काम करतोय मशीनने, हे काम करण्यासाठी खूप कमी लेबर लागतं. ही जी पूर्ण मशीन आहे फक्त एक 4 ते 5 लोकच हँडल करताय. आणि यामध्ये आपल्याला या कामाचा एक फायदा असा आहे, आपल्याला कमी वेळात घर किंवा असा फार्म हाऊस विला बांधून घेऊ शकतो आपण.
सर, याचा ऍडव्हान्टेज असा आहे की कमी लेबरमध्ये हे मशीन चालते. मशीनला एक 4 ते 5 लोक असेल तर मग काम चालू होऊन जातं. दुसरी गोष्ट, तुमचं फाउंडेशन झाल्यानंतर, PCC झाल्यानंतर आपलं मशीनचं काम चालू होतं. मशीनला उभं करण्यात, इरेक्शन करण्यात 2 दिवस लागतात. 2 दिवसानंतर मग तुमचं कन्स्ट्रक्शन चालू करू शकतो आपण. दुसरं हे आहे, आपण ते जे वॉल तुम्ही बघताय, हा वॉल हे आहेत आपल्या लोड बेरिंग वॉल आहेत. त्याच्यात विदाउट स्टील आपण स्ट्रक्चर केलेलं आहे. त्याच्यात स्टील टाकायची गरज नाही. G+1 पर्यंत आपण विदाउट स्टील बांधकाम करू शकतो.
ह्याच्यात इन्सुलेशन थर्मल म्हणजे तुमचं हीट प्रूफ, वॉटर प्रूफ आणि साऊंड प्रूफ असे तीन गोष्टी तुम्हाला ह्या कॅव्हिटीमध्ये मिळून जातात. हे जर तुम्ही फिल केलं तर तुमचं इन्सुलेशन थर्मल बंद होऊन जाईल.
अशा प्रकारे सुंदर अशी फिनिशिंग येत आहे आपल्या प्रोजेक्टला आणि इथे अशारित्या काम चाललेलं आहे. आता इकडनं जर तुम्ही बघाल तर इकडनं पूर्णपणे हा मिक्सर आहे. इथे इकडचं मटेरियल टाकलं जातं, जे आपण या 3D form house साठी वापरत आहोत. इकडनं हे मटेरियल पूर्णपणे या पाईपद्वारे जाते आणि इकडं अशा प्रकारे रन होत आहे. आता तुम्ही ही आपल्या कामाची फिनिशिंग बघू शकाल. हे जेवढं ओलं दिसतंय तेवढं आपण आज काम केलेलं आहे. इकडं पण बघू शकाल, पूर्ण सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे आपल्या या कामाला. आणि इथे या ठिकाणी आपण खाली PCC केलेली आहे. याचा जो बेस आहे, आपण खाली याचा जो बेस आहे आपण इथे डबर आणि PCC केलेली आहे. आणि हे जे पूर्ण बांधकाम आहे हे बांधकाम पूर्ण 650 ते 650 स्क्वेअर फूट आहे. याची जर तुम्हाला कॉस्ट वगैरे जर जाणून घ्यायची असेल तर नक्कीच मला संपर्क करू शकता तुम्ही. मी तुम्हाला याची पूर्णपणे डिटेल्स देईल. सो ही आधुनिक टेक्नॉलॉजी आहे, नक्कीच आपल्या नाशिककरांना आवडेलच, आपल्या महाराष्ट्रामधील. तर नक्कीच व्हिजिट करा. आपलं लोकेशन आहे नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर जवळ सामुंडी खरुली येथे. आणि स्क्रीनवर तुम्हाला माझा नंबर दिसत असेल, नक्कीच तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.